आपण जे काम करतोय त्या कामाचा रिझल्ट अशा पद्धतीनं आला, एकदम समाधान मिळतंय. तुम्हाला समाधान आहे का
100% समाधानी.
गणेश भाऊ? मला सांगा, प्लॉटमध्ये समाधानी आहेत का?
हो, 100%.
शेतकरी मित्रांनो, 2 महिने आणि 4 दिवस वर झालेला कांदा प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपल्याकडे इथं आपले मित्र आहेत, इथं कांदा उपटलाय तुमच्या देखता. बघा कांद्याची क्वालिटी, कांद्याची मुळं बघा, कांद्याची साईज बघा. बरोबर 60 ते 64 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. कांद्याच्या पातींची संख्या, कांद्याची पात आवाज, कांद्याच्या पातीची हाईट, कांद्याच्या पातीचा देठ. हे आहे आमचे मित्र गणेश भाऊ यांचा प्लॉट आहे. आणि प्लॉट लागवड होऊन किती दिवस झाले साधारणपणे? कधीची लागवड आहे?
प्लॉट 8 ऑगस्टची.
8 ऑगस्ट 2025. आज आहे 12 ऑक्टोबर 2025, म्हणजे वर 2-4 दिवस झालेले आहेत.
2 महिने 4 दिवस झाले.
2 महिने 4 दिवस झालेले आहेत. हे साधारणपणे 64 दिवसाचा प्लॉट आहे. मुळी बघा कांद्याची. गणेश भाऊ, मला सांगा, प्लॉटमध्ये समाधानी आहेत का?
हो, 100%. ज्या पद्धतीने सांगितलं ना मला खतं औषधं, तेच आत्तापर्यंत स्प्रे करीत आलो मी. चार चार स्प्रे झाले सर.
4 आतापर्यंत 2 महिन्यामध्ये 4 फवारण्या झाल्या. तणनाशकाचा वेगळा का त्यातच?
नाही नाही, तणनाशकाचा वेगळा.
म्हणजे तणनाशकाची फवारणी धरून 5 फवारण्या आणि तणनाशक सोडलं तर 4 फवारण्या. आपले शेतकरी बांधवांना सांगा, खतं काय काय वापरले?
खतं यारामिला, SOP आणि मायक्रोन्यूटन 4 किलो आणि 3 3 10 26 30 गुंठ्यासाठी.
हां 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 3 10 26 30 गुंठ्यासाठी 3 10 26 वापरले. ओव्हरडोस झालेला आहे. मायक्रोन्युट्रिएंट वापरले, SOP वापरलेले आहे, एवढे खत वापरले.
हो.
एकच डोस टाकला का दोन डोस टाकले?
एकच टाकला.
लागवडी आधी टाकला का लागवडीनंतर टाकलाय?
लागवडीनंतर टाकला. 15 दिवसांनी.
लागवडीनंतर किती दिवसांनी? लागवड झाल्यानंतर 15 दिवसामध्ये.
15 दिवसांनी.
तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर का अगोदर?
तणनाशकची फवारणी झाल्यानंतर.
तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर डोस टाकलेला आहे. एकच डोस टाकलेला आहे. मी शेतकरी बांधवांना याच्याकरता सांगतोय का एकच डोस टाका. जर शक्य नसेल तर लागवडीनंतर टाका, शक्य असेल तर लागवडीच्या अगोदर टाका. कांद्यामध्ये कांद्याची पातींची संख्या बघा, कांद्याची मान बघा. त्याच्यानंतर मला सांगा, आता लास्ट फवारणी काय घेतली?
आता डिसीज फॉलिक्युअर अँट्राकॉल घेतलं आणि त्यात इसाबेन घेतलं.
डिसीज फॉलिक्युअर अँट्राकॉल, त्याच्यामध्ये इसाबियन घेतले, हे टॉनिक म्हणून इसाबियन घेतले.
इसाबेन घेतलं. हो हो.
आता काय फवारणार याच्यानंतर?
आता तुमचे व्हिडिओ पाहतो मी, तुम्ही जे सांगशाल त्या पद्धतीनं फवारणी करू.
ओके, बरोबर. आता मी यांना सजेस्ट केलं आहे. आता आपल्याला मी तुम्हाला दाखवतो की कांद्याची जी साईज आहे ती साईज झाली. कांद्याची साईज कशी होती बघा, इथं बघा, कांद्याच्या जमिनीला भेगा पडायला लागल्या. भेगा इथं बघा, भेगा पडतायत कांद्याच्या. ही कांदे उकलली.
याचा अर्थ असा आहे का कांद्याची साईज व्हायला सुरुवात झाली. आता आपण कांद्याची पात, कांद्याची मान, कांदा तयार व्हायला सुरुवात झाली, इथपर्यंत काम केले. कांद्याची साईजवरती काम करायचे, ही वाढ आपल्याला थांबवायची. ही वाढ थांबवण्यासाठी मी गणेश भाऊला सांगितले 05234चा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचे. मायक्रोन्युट्रिएंट आत्ता सांगण्याचं कारण असं की कांदा काढणीला सडायला नको. आणि मायक्रोन्युट्रिएंट याच्या आधी घेतलं का तुम्ही?
नाही घेतलं.
मायक्रोन्युट्रिएंट घेतलं नाही म्हणून मी आता या ठिकाणी त्यांना मायक्रोन्युट्रिएंट सजेस्ट केलेलं आहे. आता याच्या आधी जायला पाहिजे होतं परंतु त्यांनी घेतलं नाही. त्या पद्धतीनं आत्ता मायक्रोन्युट्रिएंट घेतोय, याचा रिझल्ट आपल्याला कांदा काढणीच्या वेळेस, कांदा काढल्यानंतर सुद्धा आपल्याला जाणवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे काम करतोय त्या कामाचा रिझल्ट अशा पद्धतीनं आला, एकदम समाधान मिळतोय. तुम्हाला समाधान आहे का?
100% समाधानी.
मी फक्त कधी कधी प्लॉटवरती येत असतो, फोनवरती गणेश भाऊ आम्हाला विचारतात, तेही सर्व्हिसला आहे बाहेर, घरची शेती बघतायत. शेती करत असताना त्यांना आम्ही माझ्या पद्धती, मी काय म्हणत नाही मी फार हुशार आहे, पण माझ्या पद्धतीने जे मार्गदर्शन ते मार्गदर्शन, आणि कधी कधी व्हिजिटला येतो फोनवरती, आणि यूट्यूबचे सगळे व्हिडिओ ते आवर्जून बघतात. दोन्ही चॅनलवरती, सचिन मेंढे Krushi Varta आणि सचिन मेंढे Krishi Mitra या चॅनलला दोन्ही याला इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघतात आणि त्या पद्धतीने ते फोन करून किंवा फोन नाही रिसीव्ह केला तर त्या पद्धतीने ते हे करतात, मॅसेज टाकून देतात की मी ही फवारणी घेतली चालेल का, किंवा घेणार आहे ही फवारणी चालेल का. या पद्धतीने त्यांना अतिशय सुंदर रिझल्ट आले. बाजार माझ्या हातात नाही, उत्पादन काढून देणं माझ्या हातात आहे. या कांदा पिकाबद्दल किंवा माझ्या मार्गदर्शनाबद्दल तुम्हाला आलेले अनुभव याच्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
माझ्या सरांच्या पद्धतीनं तुम्ही मार्ग अवलंबला तर उत्पन्नात निश्चितच
वाढ होईल नक्कीच.
वाढ होईल, नक्कीच वाढ होईल.
उत्पादन वाढवणं आपल्या हातात आहे, बाजारभाव काय आपल्या हातात नाही. बरेच जण म्हणतात बाजार नाही बाजार नाही, त्याला मी काय करू शकत नाही. किंवा तुमच्याकडे काही मार्ग असेल तर तो सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो. गव्हर्नमेंटला मी आवर्जून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की शेतकऱ्याला मदत करा, शेतकऱ्याला मदत करा, शेतकरी वाचला पाहिजे तर जग वाचल, हे माझं पहिल्यापासूनचं वाक्य आहे. आणि या पद्धतीनं कांद्याला एक हमीभाव, कांदा हे महत्त्वाचं पीक आहे आणि एक हमीभाव फार पण नको फार कमी पण नको, पण त्याचा खर्च निघेल. कांद्याला या ठिकाणी 2 महिन्याचा कांदा झाला आहे, 5 फवारण्या झालेल्या आहे. मला एक लागवड धरून आतापर्यंत किती खर्च झाला असेल? या 30 गुंठ्याचा प्लॉट आहे, यांचे अजूनही कांदे आहेत, पण हा जो प्लॉट आहे हा प्लॉट 30 गुंठ्याचा आहे. किती खर्च झाला असेल अंदाज?
16-17 हजार रुपये.
17,000 रुपये खर्च झालेला आहे. म्हणजे लागवड वगैरे सगळं धरून.
सगळं घरचंच रोप होतं.
रोप घरचं होतं, घरचं रोप होतं, घरी लावलेले, रोजंदारीने लावून घेतलेले. बाकीचं ठिबकवरती, विशेष करून तुम्हाला सांगतो ठिबक बेडवरती आहे, बेडवरती आणि ठिबकवरती आहे. बघा, आपण खोटं काही सांगत नाही, खोटं काही बोलत नाही. बेडवरती लागवड केली, मी बेडच्या याच्यामध्ये उभे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आता साईज होईल, किती गोण्या अपेक्षित आहे याच्यामध्ये?
30 गुंठ्यामध्ये 150 गोण अपेक्षित आहे सर.
150 ते मी 175 पकडतो, 150 ते 175 गोण निघायला पाहिजे माझा असा अंदाज आहे. कारण या स्टेजला 2 महिन्याचा 60-64 दिवसाचा कांदा आहे. या स्टेजला जर असेल तर 100% आपल्याला या पद्धतीनं फायदा होईल. कांद्याची मुळी, कांद्याचं मान आणि कांद्याची पात यावरती आपण आतापर्यंत कांद्याचं झाड तयार केलं. आता आपल्याला करायचं हा कांदा, आणि हा कांदा फक्तच साईज नाही करायची, तर त्याला कलर, चकाकी, त्याचबरोबर कांदा टिकाऊ, ही जी मान आहे, ही जी पात आहे, याच्यामध्ये भरपूर अन्नद्रव्य तयार झाले. आता हा कांदा फुगवण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, जेवढी पातींची संख्या जास्त तेवढे लेअर जास्त आहेत, तेवढे लेअर जास्त तेवढ्या लेअरची जाडी जास्त होईल, तेवढा कांद्याची साईज होणार आहे. जमीन फाटायला लागली याचा अर्थ कांदा पोसायला सुरुवात होणार आहे. कांदा फुगवणीचा व्हिडिओ मी या पुढे टाकणार आहे, पण तू सहज गणेश भाऊंच्या प्लॉटमध्ये आलो होतो, त्यांची मुलाखत घेणंही काही प्रायोजित नव्हतं, पण ते म्हणे आपण सांगूया शेतकऱ्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला. याच्यामध्ये अजून एक सांगतो की त्यांनी बऱ्याच वेळा, साधारणपणे 3 वेळा ह्या प्रत्येक फवारणीमध्ये सिलिकॉन घेतलेलं आहे.
हो, सिलिकॉन.
स्टिकर नाही, हां सिलिकॉन घेतलं ना. त्यांनी सांगितलं मला की मी 3 फवारण्यामध्ये सिलिकॉन घेतले, तर 3 फवारण्या झाल्या. अजूनही एखाद्या फवारणीमध्ये ते सिलिकॉन घेणं म्हणजे साधारणपणे मी तरी सजेस्ट करताना 3 सांगतो, 3 फवारण्याऐवजी ते 4 फवारण्या सिलिकॉनच्या जातील. घ्या असं नाही, पण त्यांनी घेतले, मी काय त्या सजेस्ट करताना 3च करतो. त्याचे रिझल्ट, पातीचा आवाज बघा कडक एकदम. याचा परिणाम काय झाला आहे, कांद्यावरती आता शेंडे कर्जळलेले, कारण सारखा पाऊस चालू होता, सतत पाऊस होता. तुम्हालाही माहिती आहे महाराष्ट्रातलं वातावरण कसं होतं, कसा पाऊस होता. त्या पावसामध्ये सुद्धा या स्टेजला माझ्या मांडीला कांद्याची पात लागलेली इथपर्यंत बघा, इथं कांद्याचे शेंडे दाखवा व्हिडिओमध्ये इथपर्यंत, हे बघा उभा आहे मी, गणेश भाऊ उभे आहेत, मांडीला पात लागलेली, बेडवरती, मी बेडच्या खाली उभा आहे, या पद्धतीनं आहे. थोडेसे शेंडे कर्जळलेले वातावरणामुळं, पण एकदम पात कडक आणि ताईट आहे. या सगळ्याचा परिणाम कांदा फुगवताना आपल्याला जाणून येणार आहे. उत्पादनामध्ये वाढ करणं माझ्या हातात आहे, बाजारभाव काय माझ्या हातामध्ये नाही, परंतु जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. कुठलीही कॉस्ट, काही पैसे वगैरे घेतले का तुमच्याकडून?
नाही.
मित्र या नात्याने, एक शेतकरी या नात्याने, शेतकऱ्याचाच पोरगा शेतकऱ्यालाच मदत करेल या हेतूने त्यांच्या प्लॉटवरती मी जसं जसं शक्य होईल तसं तसं येत असतो. प्रत्येक वेळी शक्य नाही, त्यांनाही माहिती आहे, परंतु जेवढं जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने मी येत असतो. आजही आलो होतो आणि त्यांना चांगले रिझल्ट आले. गणेश भाऊ, तुमचे चांगले कांद्याचे बाजारच्या बाबतीमध्ये मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही, परंतु बाजार थोडेसे वाढतील दिवाळी झाल्यावर ते 15-20 दिवसानंतर असं एक अंदाज आहे, आणि चांगले बाजार वाढू हीच अपेक्षा ठेवतो. गणेश भाऊ, तुम्हालाही शुभेच्छा, चांगले पैसे हो ह्याही शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. शेवटी एवढंच म्हणाल, जगाचा जो पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, हा अन्नदाता सुखी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.